आताची मोठी बातमी हाती येते आहे. अकोलेची विधानसभा जागा माकपने मागितली आहे. आगामी विधानसभेच्या पार्श्वभूमीवर मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या शिष्टमंडळानं बाळासाहेब थोरात यांची संगमनेर येथे भेट घेतली आहे. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाला येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये किमान बारा जागा महाविकास आघाडीने सोडाव्यात, तसेच महाविकास आघाडीचा किमान समान कार्यक्रम ठरवत असताना त्यामध्ये शेतकरी, शेतमजूर, कामगार, कर्मचारी आणि श्रमिकांचे सर्व प्रमुख मुद्दे त्यामध्ये यावेत अशी मागणी आता करण्यात आली आहे. माकपने लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला चांगली मदत केली होती. विधानसभा निवडणुकीत मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाला या पार्श्वभूमीवर योग्यरित्या सामावून घेतले जाईल, तसेच किमान समान कार्यक्रम आणि निवडणूक जाहीरनामा बनवण्याच्या प्रक्रियेतही माकपला आग्रह प्राधान्यानं विचारात घेतले जाईल असं बाळासाहेब थोरात यांनी सांगितल्याचं बोललं जात आहे. माकपने विधानसभेच्या एकूण बारा जागा महाविकास आघाडीकडे मागितल्या आहेत. त्यामध्ये अकोले मतदारसंघाची जागेवर माकप निवडणूक लढण्यास इच्छुक आहेत. माकपच्या शिष्टमंडळाने महाविकास आघाडीचे वरिष्ठ शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांची सुद्धा भेट घेतली असून याबाबत चर्चा करण्यात आल्याचं सांगण्यात येत आहे. अकोले मतदारसंघात महाविकास आघाडीकडून अमित भांगरे निवडणुकीच्या रिंगणात आहेत, तर दुसरीकडे शिवसेनेचे मधुकर तळपाडे यांचेही उमेदवारी मिळवण्यासाठी मोठे प्रयत्न सुरू आहेत. तर आता माकपनेही अकोलेची जागा मागितल्यानं महाविकास आघाडीपुढे राजकीय पेच निर्माण झाला असून अकोले मतदारसंघातील इच्छुक उमेदवारांची डोकेदुखी वाढणार आहे. तर आगामी विधानसभेला किमान बारा जागा महाविकास आघाडीने माकपला द्याव्यात, यामध्ये कोणतीही तडजोड आता करणार नाही अशी प्रतिक्रिया डॉक्टर अजित नवले यांनी दिली आहे.
कम्युनिस्ट पक्षाच्या नेतृत्वाखाली गेल्या काळामध्ये शेतकरी आणि कामगारांचे अनेक भव्य दिव्य लढे महाराष्ट्रामध्ये झाले. किसान सभेचा लाँग मार्च, शेतकऱ्यांचा संप, आशा, अंगणवाडी, अर्धवेळ परिचारिका, ग्रामपंचायत कर्मचारी, बांधकाम कामगार अशा असंख्य कामगारांचे राज्यव्यापी लढे महाराष्ट्रामध्ये झाले. या सगळ्या पार्श्वभूमीवर एक चांगली ताकद मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाची तयार झालेली आहे. गेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा महाविकास आघाडीला या ताकदीचा उपयोग झाला. लोकसभेची एकही जागा न घेता सबंधपणाने ही ताकद आम्ही महाविकास आघाडीच्या मागे सगळ्या महाराष्ट्रभर उभी केलेली होती. या पार्श्वभूमीवर मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाला महाविकास आघाडीने बारा जागा द्याव्यात अशी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाची मागणी आहे. ही मागणी रास्त अशा प्रकारची मागणी आहे. शरद पवार साहेबांना मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचं शिष्टमंडळ भेटलं आणि त्यांना ही मागणी आम्ही सांगितली. त्याचबरोबर उद्धव ठाकरे साहेबांना सुद्धा पक्षाचं शिष्टमंडळ भेटलं आणि बारा जागा ह्या मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाला त्यांनी सोडल्या पाहिजेत याबद्दल आम्ही त्यांना विनंती केलेली आहे. त्याचबरोबर काल काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांची संगमनेर या ठिकाणी पक्षाच्या राज्यस्तरीय शिष्टमंडळानं भेट घेतली. त्याच्यामध्ये ज्येष्ठ नेते आडम मास्तर, पक्षाचे राज्य सचिव उदय नारकर आणि पक्षाचे दुसरे ज्येष्ठ नेते कामगार पुढारी डी एल कराड आणि मी किसान सभेच्या वतीने त्या शिष्टमंडळामध्ये सामील होतो. त्याच्यामध्ये प्राधान्याने डहाणू विधानसभा, कळवण विधानसभा, सोलापूर मध्य, नाशिक पश्चिम आणि अकोले ह्या पाच अत्यंत प्रायोरिटीच्या जागा विधानसभेच्या आम्ही मागितल्या. त्याच्या जोडीलाच नांदेड जिल्ह्यामधली किनवट, नंतर पाथरी, माजलगाव, दिंडोरी, इगतपुरी, विक्रमगड आणि शहापूर अशा एकूण बारा जागांची मागणी या तीनही पक्षांकडे मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाने केलेली आहे. आम्ही यामध्ये कोणतीही तडजोड करण्याची आता आमची इच्छा नाही, कारण प्रत्येक वेळी आम्ही ताकद लावायची, आंदोलनं करायची, लोकांना जमवायचं, लोकांचे प्रश्न सोडवायचे आणि ताकद जी जमा केली आहे निवडणुकीच्या काळात मात्र पक्षाचा विचार होत नाही, ही सगळी ताकद इतरांच्या मागे उभी करायची अशा प्रकारची पुनरावृत्ती गेले अनेक वर्ष सुरू आहे. ही यावेळी थांबली पाहिजे. आमच्या दोन जागा निवडून आलेल्या अशा प्रकारच्या यापूर्वीच्या जागा आहेत. उदाहरणार्थ आजही स्टँडिंग आमदार आमचे विनोद निकोले आहेत, ते अत्यंत चांगलं काम आदिवासींमध्ये, श्रमिकांमध्ये करतायत. जे पी गावित हे अनेक वेळा निवडून आलेले आहेत, त्यामुळे त्या दोन जागा एक प्रकारे स्टँडिंग जागा आहेत. उर्वरित जागांमध्ये आम्हाला वाढ केली पाहिजे आणि किमान बारा जागा यावेळी मा, मा, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाला महाविकास आघाडीने दिल्या पाहिजे, अशा प्रकारची मागणी काल आम्ही बाळासाहेब थोरात साहेब यांच्याकडे केलेली आहे.